काल जो पुतळा आपला महाराष्ट्राचा अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना जी झालेली आहे, ते भ्रष्ट सरकार जे पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खायचं सोडले नाही त्यांनी. एक वर्ष झाला पुतळा बसवलेला आहे, ते ते नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी गडबड गडबड कसं आता आपलं राम मंदिराच्या टायमाला पण जशी यांनी गडबड केली की इलेक्शनच्या आधी कसं पूर्ण होतील, त्याचा वरचा कळस तयार नाही, पण यांनी कापडानं कळस तयार करून जशी आज तिथं परिस्थिती आहे तशीच ही पुतळ्याची सुद्धा आज परिस्थिती झाली. साधारण आपण साधा पुतळा जरी लाकडी जरी बनवला तर कमी कमी 10-20 वर्ष काय होत नाही, पण एवढा मोठा खर्च करून त्या पुतळ्याचं अनावरण विशिष्ट म्हणजे देशाचे प्रधानमंत्री यांच्या हस्ते केलेलं आहे. ह्याची तर एक त्यांना जाणीव भावना पाहिजे होती की बाबा आपण कुणाच्या हस्ते केलं आणि किती वर्ष तरी टिकायला पाहिजे. पण ह्या भ्रष्ट सरकार इथून पुढे जर आता हे जे पुतळा आणि कंपनी जे आहे त्याच्यावर जर कारवाई किंवा गुन्हे दाखल झाले नाहीत तर पूर्ण महाराष्ट्रात शिवसेना, युवासेना, युती सेना यांच्या वतीनं पूर्ण जिथं जिथं पुतळे आहेत तिथं बोंबाबोंब आंदोलन करून पूर्ण तहसीलला व पोलीस स्टेशनला घेराव घेण्यात येईल. जय महाराष्ट्र.
नौदलाचे औचित्य साधून, दिनाचे औचित्य साधून 4 डिसेंबर 2023 रोजी शिवपुतळा मालवणमध्ये बसवण्यात आला होता. सदर शिवपुतळा हा काल ढासळल्यामुळे महाराष्ट्राची अस्मिता ढासळलेली आहे. त्यामुळं आज बार्शी तालुका युवा सेनेच्या वतीनं संबंधित तहसीलदार यांच्यामार्फत राज्य सरकारला निषेध निवेदन दिलेलं आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, संबंधित शिल्पकार आणि संबंधित ठेके अधिकारी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीचं आज निवेदन देण्यात आले आहे. आज दिवसभरात जर संबंधितावर गुन्हा दाखल झाला नाही तर उद्या तहसील कार्यालयासमोर युवा सेनेच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारनं आज तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित तमाम शिवप्रेमींच्या जी भावना अनावर झालेल्या आहेत त्याला गुन्हा दाखल करून कुठंतरी वाट मोकळी करून द्यावी.